पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर प्रमोदने काय फटका खेळला गेलाय, शॉट ऑफ the match.
6.
आणि या बॉलवर देखील प्रमोदने पुन्हा एकदा फटका सजवला गेलाय, हवाई फायर आणि बॅक टू बॅक दुसरा सिक्स.
6.
त्याच परिसरातील चिता कॅप्टन समालोचक किरण भोईर, आपलं पण स्वागत आहे क्रीडा स्पर्धेदरम्यान. अबंधन पॉईंटला कट करण्याचा प्रयत्न केला गेला, प्रणय मोरे तिकडे होते. पहिले दोन बॉल दोन सिक्स, प्रमोदने चांगले सिक्स मारले आणि
1 run.
Underarm open मध्ये हे प्रत्येक सण मुंबईकर नेहमीच साजरा करत असतो. या बॉलवर पण बॉलला फिरवला आणि बॅटर नितीन सुद्धा क्विक फिल्डर आहे, नेहमीच या बॉलवर बाउन्स
Wicket. Dot ball.
अगदी पाहिजे. या बॉलवर पुन्हा एकदा एक चांगला फटका पाहायला मिळतो. बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचतायत आणि बॉल थोडा जज करण्यामध्ये आपण पाहिलं तर कमतरता पाहिली गेली डीप मध्ये क्षेत्ररक्षक आपण पाहिलं तर तिकडे दुःखद घटना आज सर्व माऊलकरांवर आली.
2 run.
या बॉलवर एक हेलिकॉप्टर उडवला, चांगला फटका with the spin, proper timing प्रमोदचा, High and some six.
6.
याही व्यासपीठामध्ये बसून आपण मॅचचा आनंद घ्यायचा आहे. अर्जुनजी थंडेल या बॉलवर पुन्हा एकदा आपण पाहिलं तर बॅक टू बॅक दुसरा प्रमोद.
6.
या बॉलवर पुन्हा एकदा shot of the tournament, classical timing, Pramod चौधरीच्या बॅटमधून तिसरा सिक्स.
6.
कडक खेळले गेले, बॅक टू बॅक तीन बॉलवर तीन सिक्स. या बॉलवर रिस्पेक्ट, या बॉलवर सन्मान आणि हलक्यापणे मात्र तिकडे ढकललं. प्रत्येक बॉलवर सिक्स मारणं म्हणजे रन खूप आहे.
1 run.
या बॉलवर मात्र आदित्य पवार भाऊचा फटका देखील फटला, थोडा फसला तिकडे. सॅम्युअल कोंबिन बॉलवर पोहोचतात, बट स्ट्राईक एंडला फेकी करतील आणि तिकडे रन.
3 run.
परिस्थिती श्री साई स्पोर्ट्स चॅम्पियन्स ट्रॉफीला पण सिरीज घेतली आहे आणि इकडे मात्र घनश्यामने पण थांबवलं.
1 run.
पाहिली त्या परिसरात खूप चांगलं क्रिकेट खेळलेत मयुरेश पाटील. पहिलाच बॉल, मयुरेशचं पण स्वागत.
6.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं काय पण चांगलं खेळतात अंडरआर्म ओपन. या बॉलवर देखील लेग पिच देखील आपण पाहिलं पिचिंग होताना बॉल पाहिला गेला, तिकडे बॉल मात्र मागे निघून जातोय आणि
Wide plus 2.
यानंतरच्या पण दोन्ही टीम्स आपण आल्यानंतर आपल्या आलेल्याची नोंद करायची आहे.
Dot ball.
आणि इनिंग ब्रेक्समध्ये
Wide plus 1.
इकडे पण आपण पाहिलं पुन्हा एक चांगली पिचिंग होताना Vighnesh 11 अशी मॅच.
Wide ball.
या बॉलवर देखील पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा बॉल मात्र बॅटरला बीट केला आणि किपरला पण बीट केलं.
2 रन.
सर्व ग्रामीण खेळाडू पण मॅचचा आनंद घेतात. या बॉलवर पण खोलवर टप्प्याचा बॉल तिकडे प्रणय कुमार बॉलवर पोहोचतात. 2 रन मात्र तिकडे मिळतील.
2 रन.
त्या बॉलवर पुन्हा एकदा आपण पाहिलं तर मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला. बॉलवर पोहोचतात मात्र तिकडे सागर निवादे. थोडा बॉल हातातून निसटला आणि स्ट्राईक मात्र प्रमोदकडे गेली आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे की कुठल्या टोनला तुम्ही थ्रो देत. पहिल्या बॉलवर 6 होऊन पण चांगली कामगिरी केली. या बॉलवर पण एकदा पुन्हा एकदा बॉल खाली बसतो आणि तिकडे 22 मध्ये रन मिळेल.
1 run.
आणि या बॉलवर मात्र सागरने पण अँगल बनवला.
Dot ball.
पहिल्यामध्ये चांगल्या लेवलचं क्रिकेट खेळले. या बॉलवर पुन्हा एकदा आपण पाहिलं तर 50 बॉल आणि व्हाईट बॉल.
No +1.
या बॉलवर पुन्हा एकदा आपण पाहिलं तर व्हाईट बॉल. तिकडे रितेशने चांगला बॉल अडवला, but run wide plus 1.
Wide +1.
Bowler Sagar strike एंडला, बॅटर प्रमोद. तिकडे पण प्रमोद थोडा फटका फसला आणि बॉल मागे निघून जातोय, बट
1 रन.
चांगल्या पद्धतीने हाताळावे लागतील. या बॉलवर पुन्हा एकदा बॉलला अँगल बनवला आणि 22 रुपये. तिकडे पण आपण पाहिलं तर पुन्हा एकदा स्ट्राईक एंडला आणि तिकडे मोळे मोळे.
2 रन.
तिकडे पण फटका दमदार आहे. घनश्याम तिकडे पोहोचतात बॉलवरती, बट या बॉलवर पण बाउन्स घेतला. तिकडे बॉल मात्र मागे निघून गेला.
3 run.
1 मध्ये रन मिळतात. एक चांगली कामगिरी केली या मॅचमध्ये. स्टेप आउट झाले आणि करणने चांगला Ball collect केला.
Dot ball.
त्या पण हल्ले करावा लागेल, बॅटिंग करावी लागेल. या बॉलवर पण समोर स्ट्रोक खेळले गेले. धनंजय कुमार तिकडे पोहोचतात आणि काय कॅच पकडली गेली आहे.
Wicket.
Catch of the tournament. थोडी कमी आहे, बट या बॉलवर फ्लिक केलं गेलं, पण तिकडे फटका फसला.
Wide +1.
White ball. जर 3 ओव्हरमध्ये इकडे पण आपण पाहिलं तर प्रमोदला भेट.
Dot ball. Dot ball.
इकडे पुन्हा एकदा बॅक टू बॅक मयुरेश पाटील.
या बॉलवर पण खोलवला बॉल, त्याला मात्र शूटिंग करण्याचा प्रयत्न केला गेला, बट रन
2 रन.
आता मात्र प्रमोदला प्रेशर देणं गरजेचं आहे. या बॉलवर फटका फसला गेला. तिकडे पुन्हा एकदा बॅटची घेतली गेली. एक रन मात्र मयूरेश मात्र सिक्स आला तर 80चं टार्गेट होईल.
1 रन.
बट मयुरेशला सिक्स मारणं थोडं कठीण आहे. गुड बॉलिंग मयुरेश, चांगली ओव्हर टाकली आहे आणि आपल्या टीमला मॅच मध्ये घेऊन आला.
विकेट.
गुड बॉलिंग मयुरेश. 30 बॉलमध्ये बॉलिंगसाठी रोहित जेरी, स्ट्राईक एंडला बॅटर कुणाल, नॉन स्ट्राईक एंडला करण पाटील. 30 बॉल 74. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर रोहितचा एक चांगला बॉल, पण तिकडे बॅटची एज घेतली गेली. तिसऱ्या रनचा प्रयत्न केला, बॉल दिलाय करणने
2 रन.
आणि चांगली बॉलिंग ऍक्शन आहे. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर अक्षरशः खोदून काढला स्ट्रोक आणि गॅपमध्ये बॉल ट्रॅव्हल होतो, क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचतात, पण 2 रन मिळतील. बॉल चांगला कलेक्ट केला आणि करणने स्ट्राईक मात्र तिकडे रोटेट केली आहे, पण स्ट्राईक एंडला कोण नाही प्लेअर, बट ते तुम्हाला कॅल्क्युलेशन खूप गरजेचं आहे.
3 रन.
रोहितचा हा बॉल आपण पाहिलं पंचांनी दंडित केला गेला, नो बॉल असणारी क्रीडा स्पर्धा.
No ball.
या बॉलवर देखील एक चांगला फटका, stand and deliver, perfect timing, Karan Patil खतरनाक.
6.
इकडे पण चांगली विकेट पाहिली गेली आहे.
1 रन.
या बॉलवर फ्लिक केलं गेलं, कुणालने पण तलवार फिरवली आहे. खूप चांगला फटका, मनगटामध्ये जोर आहे आणि यामध्ये थांबली.
6.
या बॉलवर पुन्हा एकदा ग्राउंड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला, बॉल मात्र पुन्हा एकदा तिकडे सिंगल डबलचा प्रयत्न होतो आहे.
2 रन.
त्या परिसरात खूप चांगलं क्रिकेट खेळले गेले. भन्नाट गोलगाय अजय खडसेकडे पण नेक्स्ट स्टिकला प्रेशर केले आणि तिकडे बाईचरमध्ये या बॉलवर देखील भन्नाट वेग फटका फसला तिकडे.
2 रन.
रोहित मात्र तिकडे क्विक बॉलवर पोहोचले आणि सिंगल रन.
1 रन.
या बॉलवर कुणालने पण फटका सजवलाय आणि कॉमेंट्री बॉक्सला सलामी देताना 6.
6.
कलेक्शन होत आहे. रत्नागिरी टीमने पण खूप चांगली इनिंग खेळली. या बॉलवर आपण पाहिलं पुन्हा एकदा नो बॉल, इकडे पण बॅटची घेतली गेले, बॉल थोडा फिरला हातातून आणि तिकडे फसवलं अजय.
No ball. Wicket.
या बॉलवर क्लिक केलं कुणालने, कॅल्क्युलेशनने मात्र अगदी हलक्यातून ढकललं. एनओला मात्र रन स्वतः मात्र कंप्लीट करावे लागतील, सिंगल डबलने मॅच बनवावी लागेल.
2 रन.
या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा ग्राउंड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला, बॉल थोडा बाउन्स आला तिकडे अज्जू पोहोचले, बट एनओने एक चांगलं रन कंप्लीट केलं. उतरो अज्जू, बट एनओ पण अगदी क्विक आहे, त्यामुळे पवार एक चांगले लेफ्ट आर्म.
2 रन.
या बॉलवर हॅनॉयने पण फटका फिरवलाय. छोटा पॅकेट बडा धमाका, हाईट कम फाईट ज्यादा.
6.
काय या बॉलवर देखील अगदी विथ स्पिन आणि या बॉलवर देखील आपण पाहिलं तर एक चांगला देखणा फटका पाहायला मिळतो हॅनॉयच्या बॅटमधून.
4 run.
आणि बॉलिंगसाठी आपण पाहिला आदित्य. या बॉलवर पुन्हा एकदा हॅनॉय कुमार आणि भाई आज मला असं नाश्ता दमदार करून आला हॅनॉय.
6.
वेल प्लेड हॅनॉय. या बॉलवर फटका थोडा फसला, बॉल आपण पाहिलं तर तिकडे 2 रन मिळतील इझिली आणि हॅनॉयने मॅच मात्र पूर्णपणे आपले झाले.
2 run.
चांगली बॅटिंग हॅनॉयची.
Wide ball.
या बॉलवर मात्र इकडे गरज आहे.
Dot ball. Catch, wicket.
इकडे बॉल फिरवला गेला. कुणाल नॉन आनंद लोके. 12 बॉल 20. पहिलाच बॉल आणि कुणालने या बॉलवर देखील एक चांगला स्ट्रोक खेळले गेले. बॉल मात्र तिकडे दाखवले आणि विघ्नेश 11 टीमने स्वतः पोहोचली आहे.
4 run.
या बॉलवर पण फुलटॉस बॉल आणि कुणाल मात्र थांबायला तयार नाहीये.
6.
It's a 6.
Dot ball.
मात्र मयूरने पण एक आज बघूयात कितीपर्यंत स्कोर पोहोचेल. इकडे पण फ्लिक केलाय, बॅट आणि बॉलचा प्रॉपर संपर्क झाला नाही, त्यामुळे 2 रन मिळतील आणि लोके तिकडे मात्र
2 run.
आणि 2 रन बॉल टू बॉल रनची गरज आहे. आणि या बॉलवर मात्र कुणालच्या बॅटमधून प्रॉपर टायमिंग करत असताना it's a 6.
6.
14 बॉलमध्ये 41 धावांची एक चांगली इनिंग. या बॉलवर पण आपण परत फ्लिक केलं गेलं, बॉल तिकडे मागे निघून जाईल आणि
1 run.
या बॉलवर ड्राईव्ह केलं. ही मॅच जिंकले Vighnesh 11.
1 run.
Well played Kunal. 16 बॉलमध्ये 43 धावांची एक नाबाद खेळी.